आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
सण दिवाळीचा, आनंददायी क्षणांचा, नात्यातील आपुलकीचा उत्सव हा दिव्यांचा. दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना, पिराजी थोरवडे सामाजिक संस्था, कराड, तालुका कराड, जिल्हा सातारा.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
ऐन दिवाळीच्या तोंडावर वरुण राजाची तुफान हजेरी. कुरळपमध्ये अर्ध्या तासाच्या वादळी पावसाने दिवाळीच्या उत्साहावर फिरले पाणी. दिवाळीच्या दिव्यांनी आणि उत्साहाने सारा आसमंत उजळून निघालेला असताना वाळवा तालुक्यातील कुरळप परिसरात मात्र सोमवारी रात्री अचानक आलेल्या वादळी पावसाने नागरिकाच्या आनंदावर विरजण टाकले. सोमवार दिनांक 20 ऑक्टोबर रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास कुरळप गावामध्ये अचानक पावसाला सुरुवात झाली. हा पाऊस इतका जोरदार होता की अवघ्या अर्ध्या तासात गावाच्या रस्त्यांवर आणि सकल भागामध्ये पाणीच पाणी झाले. दिवाळीच्या तयारीसाठी काढलेल्या रांगोळ्या, घराबाहेर लावलेल्या पणत्या अक्षरशः पाण्याखाली गेल्या. हा पाऊस केवळ पाऊस नव्हता, तर सोबत जोरदार वादळी वारे देखील वाहत होते. यामुळे अनेक ठिकाणी घराबाहेर लावलेले आकाशकंदील आणि इतर सजावटीच्या वस्तूंचे नुकसान झाले. ऐन दिवाळीच्या तोंडावर लक्ष्मीपूजन आणि पाडव्याची तयारी सुरू असतानाच पावसाने दणका दिल्याने नागरिकांच्या दिवाळी उत्सवावर पूर्णपणे पाणी फिरले आहे. रात्रीच्या वेळी अचानक आलेल्या या पावसाने अनेकांची तारांबळ उडवली. वरुण राजाने दिलेल्या या तुफान हजेरीमुळे दिवाळीच्या पहिल्या दिवसाचा उत्साह थोडा मंदावल्याचे चित्र कुरळप परिसरात पाहायला मिळाले. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार या काळात राज्यातील काही भागांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली होती.